बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या सोनाळा येथील श्री संत सोनाजी महाराजांचा यात्रोत्सव सुरू आहे. या यात्रेनिमित्ताने आयोजित महाप्रसादावेळी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी उपस्थिती दर्शवत आपले आराध्य दैवत असलेल्या श्री संत सोनाजी महाराजांचे दर्शन घेतले. मतदारसंघात सुखसमृद्धी व शांती नांदावी तसेच शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना आर्थिक पाठबळ मिळावे असे साकडे डॉक्टर संजय कुटे यांनी सोनाजी महाराजांना घातले. सध्या संपूर्ण राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्याच अनुषंगाने जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार तथा भाजपाचे स्टार प्रचारक आमदार डॉक्टर संजय कुटे हे पूर्णवेळ व्यस्त आहेत. या व्यस्त व्यापातून वेळ काढून डॉक्टर संजय कुटे यांनी आपल्या आराध्य दैवत असलेल्या श्री संत सोनाजी महाराजांच्या यात्रा महोत्सव व महाप्रसादामध्ये उपस्थिती दर्शविली. यावेळी डॉक्टर संजय कुटे यांनी महाप्रसाद तयार करण्यासाठी सहकार्य करून उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण केले. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.
श्री संत सोनाजी महाराज हे आमचे सर्वांचे आराध्य दैवत आहेत आणि प्रत्येक वेळेस श्री संत सोनाजी महाराजांचा आशीर्वाद हा आमच्या पाठीमागे असतो. आणि साकडे घालायचं म्हटलं तर मतदारसंघातील जे आमचे बंधू भगिनी आहेत त्यांच्या जीवनामध्ये सामाजिक आणि आर्थिक चांगलं परिवर्तन होते, सगळ्यांना बळ मिळो एवढंच साकडं मला.